समाजासाठी जरी आम्ही वेगळे असलो तरी हिंदू धर्माच्या रक्षणार्थ व सनातन धर्माच्या प्रचाराकरता त्याचप्रमाणे देशसेवेचे कार्य आम्ही अविरत करत आहोत. समाजापासून उपेक्षित असून सुद्धा किन्नर आखाडा एकवटलाय. आज मी या कार्यक्रमातून घोषित करते की आगामी नाशिक कुंभक्षेत्र इथं 2027 रोजी संपन्न होणाऱ्या कुंभ मेळाव्यात विदर्भ पीठाचे महामंडलेश्वर म्हणून नेहागुरु यांना विशेष स्थान राहील. त्याचप्रमाणे त्यांचा पट्टाभिषेकही नाशिक कुंभमेळ्यात करण्यात येईल, असं प्रतिपादन श्री श्री 1008 महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी यांनी केली आहे. विदर्भ मंगलमुखी किन्नर फाउंडेशनच्या अर्धनारीश्वर मठाच्या व आई यल्लम्मा देवी, बहुचरा देवी व अर्धनारीश्वरच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमात त्या बोलत होत्या. येथील स्टेट बँक परिसरात विदर्भ मंगलमुखी किन्नर फाउंडेशनच्या नेहागुरु यांच्या वतीनं विदर्भातील पहिले किन्नर आखाड्याची स्थापना करण्यात आली. या मठात आई यल्लम्मा देवी, बहुचरा देवी व अर्ध अर्ध नारेश्वराच्या मूर्तीची यथोचित प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. या कार्यक्रमाला श्री श्री 1008 महामंडलेश्वर पार्वती नंदगिरी, आंतरराष्ट्रीय आखाडा धुळे, आमदार हरीश पिंपळे, नूतनताई पिंपळे, श्रीकांत जोशी, विदर्भाच्या महामंडलेश्वर नेहागुरु श्री महंत मा नर्मदा नंदगिरी, श्री श्री 1008 महामंडलेश्वर मा मातंगी नंदगिरी उर्फ गुड्डीबा, आंतरराष्ट्रीय किन्नर आखाडा अमरावती, खुशबू मूर्तिजापूर आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी ब्रह्मरुद्रांच्या मंत्रोच्चारानं माता यल्लम्मा देवी, बहुचरा देवी व अर्धनारीश्वराच्या मूर्तीची यथोचित प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. येथील आखाडा मठ हा विदर्भातील पहिला आखाडा असल्याचं यावेळी सांगण्यात आले. सदर वास्तूची उत्कृष्ट उभारणी केल्याबद्दल कंत्राटदार आशिष चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला. मठाच्या प्राणप्रतिष्ठा प्रसंगी धुळे, अमरावती, मुंबईहून आलेल्या किन्नर समाजाच्या महामंडलेश्वरांची व शहरातील गणमान्यांची यावेळी उपस्थिती होती.